हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला माझं सिंपल साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे, तर ते तुम्ही बघा. हे बघा, केला का चालू? हे बघा, अशा प्रकारची ही साडी आहे, खूप सुंदर आहे. मी ही सेलमधून घेतलेली, चार घेतलेले एकदम, हा एक हजार रुपयाला चार घेतलेले. त्यातील अजून माझ्याकडे तीन पीस आहेत, मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर साडी आहे. आ-, असाच, असाच त्या ह्याच्यावरती ब्लाऊज आहे, खूप छान दिसते. हे बघा, ही एक अशा प्रकारची रेग्युलर नेसायला खूप सुंदर अशी साडी आहे. ह्याचा ब्लाऊज अस-, असाच आहे, या काटासारखा. हे बघा, खूप सुंदर अशी सॉफ्ट साडी आहे. रे-, रेग्युलर नेसायला राखाडी कलरची खूप सुंदर अशी साडी आहे. फुले आहेत ह्याच्यावरती. हे बघा, ही पण साडी खूप सुंदर आहे रेग्युलर नेसण्यासाठी. ही किती पाचशे रुपयाला घेतलेली मी, खूप सुंदर आहे, एकदम असं सिल्की आणि एकदम मुलायम अशी खूप सुंदर प्रकारची साडी आहे. ह्याच्या अशा प्रकारचं ब्लाऊज आहे, अशा काटांसारखा. हे बघा, ही एक साडी आहे, अं, खूप सुंदर आहे. ह्याला असे स्टोन वगैरे आहेत बघा कडेने, ह्याला हे आहे बघा, स्टोन आहेत. खूप सुंदर साडी आहे, मस्त दिसते, नेसल्यावर खूप सुंदर दिसते. अशा प्रकारची ही साडी आहे. हे बघा, ही पण ऑनलाईन मीशोवरून घेतलेली ही साडी आहे, खूप सुंदर दिसते ही पण साडी. एक प्लेन अशी, फक्त प्लेन आहे, छान दिसते ही साडी, घातली नेसल्यावर खूप सुंदर दिसते. अशा प्रकारची आहे. ग्रीन कलरचा ह्याचा ब्लाऊज आहे असा. ही साडी ही पण रेग्युलर नेसायला खूप सुंदर दिसते ही साडी, खूप छान आहे, एकदम ब्युटिफुल. हे असे बघा, खूप सुंदर आहे ही साडी, बघा अशी दिसते ही साडी, मस्तच आहे. असा ह्या काटासारखा ह्याचा ब्लाऊज आहे. आता ही पहा साडी, ह्या अशा पहिल्या साड्या होत्या बघा, खूप सुंदर आहे ही पण साडी. म्हणजे जुनी जरी झाली तरी ती जुनीच नाही दिसत, त्यामुळं ही साडी माझ्या अंदाजे भरपूर म्हणजे दहा बारा वर्षापूर्वीची ही साडी आहे, खूप सुंदर आहे बघा.
आता ही साडी खूप सुंदर, म्हणजे असं रेग्युलर नेसायला नेसली ना छान दिसते, मस्तच आहे. ही मला साडी बहुतेक मला लग्नात आहेरासाठी आलेली साडी आहे. मी रेग्युलर असं नेसण्यासाठी ह्याचा ब्लाऊज शिवून घे. आता ही साडी, ह्याच्यावरती एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे, हे बघा अशी आहे ही साडी, छान दिसते ही पण साडी, रेड कलरची. फक्त दोनशे रुपयाला घेतलेली मी साडी. आता ही साडी छान आहे ही पण. रेग्युलर नेसायला काही साड्या थोड्या लागतात का बाजारात वगैरे गेलं तर. ही साडी म्हणजे ही किती फक्त मी अडीचशे रुपयाला घेतली बघा ही साडी, फुला फुलांची. चार पाच घेतलेल्या माझ्या पाहुण्यांना, मग त्यातील चार पाहुण्या आल्या, चार पाहुण्यांना चार नेसवल्या, मग त्यातील एक राहिलेली मी माझ्यासाठी घेतली. का तर ह्याचे मला ही असं खूप सुंदर अशी ही लेस वगैरे मला खूप आवडलेली, मग ह्याच्यावरचा ब्लाऊज वगैरे छान शिवला. मग आता ही साडी रेग्युलरचीच आहे, छान दिसते. ब्लॅक कलरचा मी ब्लाऊज घालते, कधी कधी नेसते मी बाजारात वगैरे गेलं तर. मस्तच आहे बघा साडी. दोनशे रुपयाला काय येतं. मी स्वतः साड्या विकत होते तेव्हाच्या ह्या साड्या आहेत, त्यातील एक उरलेली आहे. मी बायकांना दोन. आता ही साडी खूप सॉफ्ट आणि अशी मऊ आहे. ही साडी आमच्या शाळेचं गेट टुगेदर होतं, मग आता सगळ्या मुलींना द्यायचं म्हटल्यानंतर मग आम दहावीचा गेट टुगेदर होता, त्यावेळेस ही सगळ्या मुलांनी त्यातील ही साडी आहे बघा. सगळ्या माझ्या फ्रेंड मैत्रिणींना मुलांकडून एक एक साडी गिफ्ट भेटलेली, त्यातील ही साडी आहे, छान आहे. सगळे म्हणजे पैसे मॅनेज करून जेवण वगैरे सगळं त्यातून ॲडजस्ट करून ही साडी मुलांनी गिफ्ट केलेली आहे. आता ही साडी ही नेटची साडी आहे. बहुतेक जणांना ही साडी नाही आवडत, पण मला आवडते. ही साडी नेसल्यावर खूप छान दिसते, कसं ट्रान्सपरंट आहे, ही पार्टीवेअर साडी आहे. म्हणजे ही साडी कसं म्हणजे असं तुम्हाला सांगायचं हाय क्लासमध्ये नेसतात, पण आपल्या म्हणजे इकडं गाव भागात ही साडी नाही चालत. माझ्या मम्मीला नाही आवडत साडी, म्हणून मी ही साडी सारखी नाही नेसत, कधीही तरच नेसते. पण आवडली होती म्हणून मी ही साडी मीशोवरून परचेस केलेली होती. खूप सुंदर साडी आहे. काहीतरी मी असं म्हणजे ह्याला वगैरे वापरते, गौरी गणपतीत वगैरे असं वापरते छान दिसण्यासाठी मागच्या बॅकग्राऊंडला. खूप सुंदर अशी मस्तच आहे साडी.
ह्याचा ब्लाऊज पण मी खूप सुंदर शिवलेला आहे. मस्त दिसते ही साडी. आवडली तर रेग्युलरच्या साड्यामध्ये अजून भरपूर साड्या आहेत, अजून मी मोठा ब्लॉग करेन, त्यात मी तुम्हाला दाखवेन. मग आवडल्या असतील तर साड्या नक्कीच लाईक लाईक शेअर सबस्क्राईब माझ्या चॅनलला करा. बाय.